नमस्कार, प्रहार Bulletin आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्यामुळे आक्रमक झालेल्या मनसैनिकांनी शनिवारी ठाण्यात उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर नारळ भिरकावले. तसंच उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर शेणफेक देखील करण्यात आली होती. मनसेच्या या राडानंतर महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच तापलेलं असताना आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये राज ठाकरे यांनी मनसैनिकांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. यात राज ठाकरे यांनी असं लिहिलंय की तुम्ही जशास तसं नव्हे तर जशास दुप्पट असं प्रत्युत्तर दिलंय. मात्र आता या सुमारांच्या नादी लागू नका असं सांगत राज ठाकरे यांनी आपल्या बाजूने या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न देखील केला आहे. राज्यभरात गेल्या काही दिवसांपासून अपघाताच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. त्यातच आता बीडमधील मलकापूर येथून आणखी एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. मलकापूर येथे भरधाव वेगातील मालवाहू रेल्वेच्या धडकेत एका मेंढपाळासह 22 मेंढ्या 2 जनावरांचा जागीच मृत्यू झालाय. रेल्वे पटरीवरून मेंढ्या जात असताना अचानक समोरून मालगाडी आली, मात्र दोन्ही बाजूने डोंगर असल्यामुळे बचावासाठी वेळ मिळाला नाही, त्यामुळे हा अपघात घडला. दरम्यान या दुर्दैवी घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त होते. एकेकाळी म्हाडाचं घर सर्वसामान्यांसाठी आधार होतं. मायानगरीत स्वतःचं घर असावं असं स्वप्न बाळगणाऱ्यांची स्वप्न म्हाडाने पूर्ण केली होती. मात्र आता ही स्थिती बदलत चालली आहे. म्हाडाची घरं आता सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहिली नाहीयेत आणि हे वास्तव आहे, कारण म्हाडाने जाहिरात काढलेल्या मुंबईतील घरांच्या किमती अव्वाच्या सव्वा आहेत. ताडदेवमधील उच्च गटासाठी घराची किंमत सर्वाधिक म्हणजे तब्बल 7.5 कोटी आहे. त्यामुळे म्हाडाच्या घरांच्या किमती पाहून यंदा किती अर्ज येतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. गतवर्षीप्रमाणे यावर्षीही राज्यात पुन्हा लंपी आजाराचं थैमान वाढत आहे. अनेक जनावरांना या रोगानं ग्रासलं आहे, परंतु या प्रकरणाबाबत प्रशासनाकडून गंभीर दखल घेतली जात नसल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील करबेली ठाकूरवाडी इथं जवळपास 80 ते 90 कुटुंब वास्तव्यास आहेत. इथल्या आदिवासी समाजाची उपजीविका या पशुधनावरच आधारित आहे. अंदाजे 300 ते 400 पशुधन सद्यस्थितीत ठाकूरवाडी इथं असून आतापर्यंत या ठिकाणी जवळपास 70 ते 80 जनावरांना लंपी या रोगाची लागण झाली. तर काही जनावरं मरण देखील पावल्यामुळे आदिवासी समाज आपले पशुधन कसे वाचेल या चिंतेत आहे. याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.